फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी आपण होळीचा सण साजरा करतो. होळी म्हणजे सर्व काही वाईट व नकारात्मक नष्ट करून चांगले व सकारात्मक जे मिळेल ते घेऊन वर्षभर सुख व समाधानाचे जीवन व्यतीत करणे होय. आपण होळी का साजरी करतो याविषयी एक आख्यायिका सांगितली जाते. हिरण्यकश्यपू नावाचा एक दैत्य होता. त्याचा पुत्र प्रल्हाद हा श्रीहरी विष्णू भगवंतांचा परमभक्त होता. हिरण्यकश्यपूचे म्हणणे होते की सर्वांनी त्यालाच देव मानावे, परंतु प्रल्हादाला आपल्या पित्याचे हे म्हणणे मान्य नव्हते. तो सारखा श्रीहरी विष्णू भगवंतांचा जप करीत असे. हिरण्यकश्यपूने प्रल्हादाला विष्णू भक्ती सोडून हिरण्यकश्यपूला देव मानावे आणि त्याचेच पूजन करावे असे बरेच वेळा समजावले, परंतु प्रल्हाद काही मानायला तयार नव्हता. म्हणून हिरण्यकश्यपूने त्याला ठार करण्यासाठी खूप प्रयत्न केले, परंतु प्रत्येक वेळी प्रल्हाद भगवंतांच्या कृपेमुळे सही सलामत सुटला. हिरण्यकश्यपूची एक बहीण होती, तिचे नाव होते होलिका. होलिकाला भगवंतांकडून असा वर मिळालेला होता की तिला अग्नीपासून कोणते कोणताही धोका नसेल, ती आगीतही जळू शकणार नाही. म्हणून हिरण्यकश्यपूने एक युक्ती योजली व एक चिता रचून त्यावर होलिकाच्या मांडीवर प्रल्हादाला बसवून ती चिता पेटवून देण्यात आले. परंतु प्रल्हाद घाबरला नाही व श्रीहरी विष्णू भगवंतांचा नामजप करणे त्याने सोडले नाही. त्यावेळी एक चमत्कार झाला की होलिका त्या आगीत जळून भस्मसात झाली, तर प्रल्हाद त्या आगीतून अगदी फुलासारखा बाहेर पडला. तो दिवस होता फाल्गुन फाल्गुन पौर्णिमेचा. त्या दिवशी असत्यावर सत्याने विजय मिळवला होता. सकारात्मक शक्ती त्या नकारात्मक शक्तींवर भारी पडल्या होत्या. म्हणून त्या दिवसापासून होलिका उत्सव साजरा केला जातो. होळीचा दिवस हा काही तंत्रमंत्र व टोणे टोटके करण्यासाठीही खूप खास दिवस मानला जातो. आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत की होळीच्या दिवशी कोणकोणते उपाय करून आपण आपल्या जीवनातील अडीअडचणी व संकटांपासून सुटका मिळवू शकतो ते. चला तर जाणून घेऊयात ते उपाय. जर आपल्याला अस्वस्थ वाटत असेल, कशातच मन लागत नसेल, शरीर व डोके जड वाटत असेल, म्हणजेच जर आपल्यावर कोणी काही करणे भानमती केली असेल, आपल्यावर एखाद्या वाईट शक्तीचा प्रभाव असल्याचे आपल्याला जाणवत असेल, तर होळी पूजनाच्या वेळी एक विड्याचे पान, त्यावर एक बतासा, दोन लवंगा आणि थोडीशी खडीसाखर टाकून ते विड्याचे पान होळीत अर्पण करावे व होळीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच धुलिवंदनच्या दिवशी होळीची राख एका चांदीच्या तायतात भरून ते तावीज गळ्यात बांधावे.
या उपायामुळे आपल्यावर जी काही करणी केलेली असेल ती नष्ट होईल. तसेच आपल्याला तांत्रिक क्रिया, करणी, भानामती अशा गोष्टींची भीती वाटणार नाही. नोकरी असेल किंवा आपला व्यवसाय असेल त्यात जर काही संकटे, बाधा हे जर येत असतील तर होळीच्या राखेचा आपण उपाय करू शकतो. असे मानले जाते की होळीच्या राखेचे हे उपाय जर आपण केले तर आपल्या नोकरी व्यवसायात येणाऱ्या अडचणी व बाधा तर दूर होतातच, परंतु अनपेक्षितपणे आपल्याला लाभही होऊ लागतो. यासाठी होळी दहनाच्या वेळी थोडीशी होळीची राख हातात घेऊन होळी दहनाच्या वेळी होळीची उलट्या दिशेने प्रदक्षिणा घालत असताना थोडी राख अंगाला लावावी व मनोमन अशी प्रार्थना करावी की आपल्या नोकरी व्यवसायातील सर्व अडीअडचणी नष्ट होऊ दे व आपल्याला फायदा व्हावा. या उपायामुळे आपल्या नोकरी व्यवसायातील अडचणी नक्कीच नष्ट होतील. जर आपल्या व्यवसायात नेहमी आर्थिक अडचणी येत असतील, नेहमी आर्थिक समस्यांचा सामना करावा लागत असेल किंवा आपण व्यवसायात काही गुंतवणूक करूनही जर त्यातून हवा तो परतावा मिळत नसेल, गुंतवणुकी संबंधित व्यवसायात तोटा होत असेल किंवा कोणी जर आपल्याकडून पैसे घेतले असतील ते परत करीत नसतील तर होळीच्या राखेचा हा उपाय करा. एक डाळिंबाच्या झाडाची फांदी घेऊन होळीच्या राखेवर त्या व्यक्तीचे नाव त्या डाळिंबाच्या काडीने लिहावे. त्यावर हिरवा रंग किंवा गुलाल टाकावा. दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणची थोडीशी राख घेऊन ती वाहत्या पाण्यात विसर्जित करावी. या उपायामुळे आपली अडलेली कामे मार्गी लागतात, तसेच आपली अडकलेली येणेही वसूल होतात. परंतु कोणतेही उपाय करताना इतरांचे वाईट व्हावे हा हेतू मनात अजिबात ठेवू नये. फक्त आपले काहीतरी चांगले व्हावे या उद्देशानेच उपाय करावेत. तर मित्रांनो, तरच या उपायांचा काहीतरी परिणाम जाणवतो. व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.